महिला आर्थिक विकास मंडळाच्या बचत गटामार्फत उत्पादित केलेल्या विविध उत्पादनाचं प्रदर्शन विक्री महोत्सव दोन हजार तेवीस चा शुभारंभ करण्यात आला आहे. महिलांचे आर्थिक सबलीकरण हीच महिलांच्या विकासाची गुरुकिल्ली आहे, असं प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी यावेळी केलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे नवतेजस्विनी maharashtra ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत बळवंत वाचनालय सभागृहात या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाचा आज मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमात जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव, बँक ऑफ maharashtraचे क्षेत्रीय व्यवस्थापक विवेक नाचणे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार आणि जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यातील तीस बचत गट यावेळी सहभागी झाले. या उपक्रमात जिल्ह्यातील तीस महिला बचत गट सहभागी झाले होते. त्यांची विविध उत्पादने विक्रीसाठी ठेवण्यात आली. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थित महिलांशी संवाद साधताना सुवर्णा जाधव म्हणाल्या की महिलांनी आपल्यातील क्षमता आणि कौशल्याची वाढ केली पाहिजे. महिलांनी आपले आर्थिक व्यवहार कौशल्य वाढवावे. आर्थिक सबलीकरणातून महिलांचे सक्षमीकरण होणार आहे. आपण जे काही आपण उत्पादक तयार करणार आहोत त्याचा सर्वतोपरी अभ्यास करावा. बाजारपेठेत बघून उत्पादन वाढ केली पाहिजे. आपण जे काही करणार त्याचे प्रामाणिक योगदान द्यावं. महिलांच्या या शक्तीला मदत करण्यासाठी मनापासून गरजू आणि गरजवंत यांचा अभ्यास करून नवीन उपक्रम राबवू, असे यावेळी त्या म्हणाल्या. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.